शेतकऱ्यांना पुन्हा थेट कर्जमाफी तर पन्नास हजार रुपये अनुदान त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे कर्जमाफी संदर्भातील माहिती संपूर्ण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. सर्व शेतकरी नेहमीच कर्जमाफी पुन्हा शेतकरी मित्रांना जे नियमित कर्ज भरणारे शेतकऱ्यांसाठी अतिशय सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी सुद्धा आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधव नियमित कर्ज भरत आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, ते आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, महात्मा फुले कर्जमुक्ती योजना ही योजना शासनाने जाहीर केलेल्या होत्या आणि या योजनेचा लाभ बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालाही होता. आम्ही काय चुका करतो काय म्हणजे आम्ही नेहमीच कर्ज भरणाऱ्यांना काहीतरी अनुदान मिळालं पाहिजे अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांना सरकारवर रोष होता आणि त्यानंतरच सरकारने शेतकऱ्यांना जे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हे अनुदान जाहीर केलेले आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बँक खाते हे पैसेही जमा झालेले नव्हते किंवा काही अडचणी आलेल्या होत्या. त्यामुळे शेतकरी मित्रांना राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी एका बाईटमध्ये बोलताना सांगितले की जे नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत त्यांची यादी दिसली की ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मध्ये पन्नास हजार रुपये अनुदान टाकण्यात येणार अशी तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले सुद्धा आहे असे सुद्धा त्यांनी म्हटलेले आहे. आणि या नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यावर कुठलाही अन्याय होणार नाही, ते त्यांच्या बँक खात्यात पन्नास हजार रुपये अनुदान जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या बँकेत लवकरच पन्नास हजार रुपये जमा होतील असे सुद्धा आश्वासन देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.